मी काढते असं वाटा बाया.
काय तू काढते असा वाटा गोया? काकी बघ मेहंदी काढता. असली भारीतली मेहंदी काढली ना दिव्या. दिव्या बघ हा ब्लॉग बघताना. काकीन कोर्स केला ना मेहंदीचो.
ट्रेन मध्ये शिकली या.
ट्रेन मध्ये.
हो.
हो, तुम्ही कुठचे? थांब थांब, तू कोणाच्या काढते? अच्छा, तू पण आहे. अच्छा, तू पण रोल मध्ये येते मेहंदी आर्टिस्टच्या.
चांगला आला पाहिजे.
चांगला आला पाहिजे. फोटो काढत नाही, व्हिडिओ.
असंच
तुझं काय? तुमचं काय? हात पुढे करून मागताय काय तुम्ही? हे हात पुढे करून काय अनबॉक्सिंग?
Self gift.
काय?
Self gift.
Self gift. Oh my God, किती रुपये?
18,000.
पळाला मेल्या नवरो ना तू, भारीतला तरी घ्यायचा गड्या. म्हणजे किती ऐता कितीचा आधी सांग. सिद्धू.
खरोखर?
हो, सिद्धूला गुगल पे केल्यानंतर त्यांनी दिला.
अरे बाबा.
अरे हा असा काय?
अरे काढला आणि किती?
नाही बरोबर आला.
हा बाबा घे.
मला हा सांगत होता सर्वेश. तर बंटी बोलला मला नको मागू.
हा, तर मित्रांनो, ही संगीता काकी आहे आणि ही मेहंदी भरपूर भारी काढते. कोणाची ऑर्डरी बिर्डरी असेल तर द्या हिला. हा, पण मेहंदी झाल्यानंतर सांगा तिला, फक्त ती डॉट डॉट करते.
प्रतिष्ठा वाहिनीमध्ये.
हा.
पागल झालं.
ते क्या हुआ, क्या हुआ? मैं कुछ सुना, क्या हुआ? ब्रेक. क्या बोला तू?
ब्रेक हो गया इनका, नहाने से ब्रेक हो गया.
क्या ब्रेक हो गया?
ये लोग नहाने
नहीं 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 नहीं, सेंटेंस ये नहीं हो रहा है तेरा.
ब्रेक हो गया.
तुमचं काय? तुम्ही जलेबी फाफडा सकाळी सकाळी खाऊन आले? फाफडा खाल्ल्यावर लपडा होईल बघा, आधीच सांगतोय. हो तुम्ही, हो तुमचं काय? तुम्ही कुठले? आणि हे बघा, हे बाकीची अर्धी माणसं तिकडे चालत चालली आहे.
तिकडे.
हे हात दे म्हणजे अजून दोन हातावर मेहंदी काढली आणि अजून दोन हात पाहिजे आहेत.
अरे देवा.
हे बघा, मेहंदी झाल्यानंतर हे असे वेळ.
हाँ, क्या है रे?
एक दूसरे को देख क्या?
हाँ? क्या है, क्या तेरा क्या चालू क्या है?
मेरी मेहंदी फ्री में है, फ्री में.
हम्म.
फ्री में. तुम्हारा काम मैंने किया.
आपका काम कर दिया ना मैंने, ब्रेड कम कर दिया.
तुम्हारा काम मैंने किया.
एक एक नवीन नवीन ब्लॉगर तयारच होत आहे. ए काका, बोल बोल, काय बोलत होता? दाखव ना, कर ना, कर कर, काय करतो ते?
तात्या, ये 2.5 किलो का हाथ है, मार मार के तेरा कात्या बना दूंगा.
आई सोबत कात्या. आणि काय केलास तू मोबाईल मध्ये? दाखव.
कुठे आहे तो?
हे आमचा स्टे रूम हा.
होम.
हा पुरा बंगला घेतला होता लग्नासाठी. हा बा, मोठा. आम्ही लग्नासाठी थांबलोय आम्ही इथे. आता आज साखरपुडा आहे, आम्ही आज साखरपुड्याला जाणार. मस्त हळद लाव.
मारून पाणी.
तुझं काय आलं? बाहेर जात होता आंघोळीला? कुठे?
स्विमिंग पूल.
काय नदी आहे इकडे? व्हाळ आहे. व्हाळात चालला आंघोळीला.
गडनदीत जातोय आता.
हे काय काय आणलं नाही बाबा यांनी. जा ना आता, आंघोळ कर ना पटकन. आणि आंघोळीचे 5 रुपये आहेत हा?
हा, 5 रुपये, 10 दे तुला. उद्याचे देऊन टाकतो एकदम.
प्रदीप, आंघोळीचे 5 रुपये आहेत.
हे करतोय.
काय?
ए राज कपडा हळूहळू रे, नाकात जाईल.
ते मेहंद्या हे काढतात आणि आम्हाला हे असले कामाला लावतात.
अरे, मी तर तुला दुसरं काम देणार आहे.
तुझं काय काम आहे सांग.
म्हणून तुला हा बोलायला सांगतो.
काय काम काय सांग.
हा बोलला तर मी सांगतो.
हा नाही का, हा कसा बोलणार? आधी काम सांग बस काय.
करशील काय?
हा करणार.
हे थोड्या थोड्या वेळ यायचं, म्हणजे नाक पुसायचं.
काय काम आहे त्यांची वा. आणि बघा, खात आहे.
अरे, सर्दी झाले. तुम्ही लहान होते तेव्हा आम्ही पुसत होतो ना.
काय नाही पुसत होतं कोण.
तेव्हा आम्ही बोलायचो.
काय नाही, काय नाही.
हा, राहू दे राहू दे, शेंबूड पण तोंडात चाललंय.
शी, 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 शी.
हा? असं बोलायचो.
थांबायना, पोहे तरी खाऊ दे.
कोण खातंय? त्यांना काय समजत नाही ते जरा.
पाणी पाहिजे आहे, धर, चल बोल.
हाय गाईज, आज आहे बंटीचा साखरपुडा.
खूप जवळ आहे.
बोल, तू पण बोल.
हाय गाईज, आमचं बंटीचा साखरपुडा आहे आणि आमची सगळी तयारी झाली आहे.
घेऊन यायचं पोरगं.
आता आम्ही आमचा नाश्ता झालाय. थोड्या वेळानंतर आम्ही आता तिथे जेवायला जाणार, मग परत इकडे येणार.
जेवायला जाणार, परत इथे येणार.
एंगेजमेंटची तयारी करणार.
एंगेजमेंट.
आणि मग
एंगेजमेंटची तयारी करणार पुढे.
आणि
मग एंगेजमेंट होणार, नवीन नवीन ड्रेस घालणार आम्ही.
आम्ही मेकअप बिकअप करणार, नवीन नवीन ड्रेस करणार, मग तिथं जाणार, मग नंतर साखरपुडा करणार, मग जेवणार, मग आम्ही बंगल्यात येणार आमच्या.
सेम ती काकांची मुलीसारखी बोलते. माझी काकांची मुलगी नित्यात बघितलं ना नित्याला? छोटीला त्या काय रे छोटीला बघितलं ना तू नित्याला?
इथे आम्हाला राहायला बंगला दिलाय.
रूम्स आहेत, आम्हाला बंगला दिला इथं, 4 रूम्स आहेत.
तर मित्रांनो, आज आमच्या भावाचीच
आज मेहंदी काढते सांग, मेहंदी काढते दाखव.
चल मेहंदी काढते ना.
म्हणजे मंदारची एंगेजमेंट आहे, तर आम्ही त्या साईडला जाणार आहे आणि तिकडे आम्ही जाऊन आमची तयारी आता करून मग तिकडे जेवायला जाणार, मग जेवून परत पाठी येणार, मग परत आम्ही तयारी करून परत तिकडे एंगेजमेंटसाठी जाणार.
मेहंदी
मग अशी सगळी जरा गडबड आहे.
आज मेहंदी चालू आहे, दाखवा.
आज मेहंदी होती चालू यांची, सगळ्यांची मेहंदी काढून घेतली सगळ्यांना.
उलट <laughs> तू नाही काढत आहे?
तू काढते की नाही?
ए जा.
हे तू नाही काढत आहे? हिचं नाव काय?
हिमानी.
हिमानी.
तर आजचा व्लॉग एंगेजमेंटचा व्लॉग आहे, तर तुम्हाला पुढे दाखवतो.
हे काय रे, कपडे बिपडे घेऊन आले काय?
आमच्या गावात आणि हे हे सगळे भगवा रंग कुठे गेलेले
सगळे भगवा म्हणजे काय कपडे घेऊन इलाजच नाही का? हे लोक आलेच नाही कपडे घेऊन काय?
काय माहिती. हे काय आणला?
मग सगळ्यांसाठी की तुमच्यासाठी?
हळदीचा आणला नाही वाटतं.
अरे तुम्ही टी शर्ट बिशर्ट शॉपिंग केलं, भारी आहे.
सगळ्यांनी आणलं सगळ्या.
चल
व्हेरी नाही, बाबल्याचा भारी आहे मेला, बाबल्याचा
हे बे बाबा काढ रे.
असा हेअर स्टायलिश तुम्हाला पाहिजे असेल तर संपर्क करा.
नीट रे, काय हे बघ इथून घे. काना पाठी टाकेला, कानाच्या पाठी टाकेला. अरे असं कानाच्या पाठी रे, पाठी. हा असं. आणि इथून हे ह्याला पण कानाच्या पाठी टाक. हा, आता त्याच्या पाठचे केस आहेत ना, त्यांना व्यवस्थित घे.
घेतलं
हा, आणि गोल फिरव, गाठ बांधू नको.
गोल फिरव ना.
हा, आंबाड्यात आंबा गोल, असं गोल गोल फिरव इथे आणि आंबाडा बसव. बस बस, जास्त नको करू. हा, अजून घे,
मेन म्हणजे पाणी
काय रे वाट लावलीस ते केसांची बघ.
अजून घे.
ह्यात मस्त हा काय
कोंब्या दारू, कोंब्याची आरू आहे,
आता थोडे वर, थोडे वर ठेव तुला.
कोंब्याची आरू.
तो क्लिप लावायचा आहे.
कोंब्याची आरू.
अरे जरा टाईट बांध.
तर आता आम्ही मंदार तयारी करतोय, ती तयारी बघायला चाललोय.
200 रुपये.
काय नक्की त्याचं चाललंय, काय करतोय, काय कपडे घालतोय का, हा कोणत्या कोणत्या स्टेपपर्यंत पोचलाय ते बघायला आता आम्ही जातोय.
कोणत्या स्टेपवर आहे? स्टेपवर आहे.
इकडे <clears throat> त्याला घर रूम वगैरे दिलेला आहे आणि या साईडला साखरपुड्याची तयारी चालू आहे.
काय
राम
ते पण टाक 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 टाक.
या तुम्हाला दाखवतो मंदार काय.
कमांडो जातो ते सारखे जातात.
पाहू शकता तुम्ही आमचा नवरदेव.
काय आलं?
नेहमीप्रमाणे नक खाणारा.
काय झालं? काय नख तोडलं मग?
का रे?
असा काय पोट बीट आतमध्ये कसं गेलं?
एवढं घाबरला गेलाय. पोट पोट बाहेर सोड, पोट बाहेर सोड.
काय आहे?
तोडून टाकलं.
आता गळ्यात घाल.
खरं म्हणजे आजपर्यंत ठेवलेलं ते आता नाही वाढवणार.
ओके ओके, मग आता पुढे घाल काय ते.
हा काय तोडणार आहे?
मंदारला आम्ही इकडे लेडीज लोकांबरोबरच ठेवलं आहे.
एअरपोर्ट वाली ती.
ते सगळ्यांची तयारी एकदम होते म्हणून त्याला पण वेळ लागणार.
मी काय बोलतो?
तयार होऊन येतो.
बघा गाडीत कसे बसलोय बघा, दाखव रे कोण कोण आहे. ए काका.
अटीत कोणती परिस्थिती बोलतात ते? कटीत काय?
कठीण परिस्थिती.
कठीण नाही रे, अजून काही शब्द.
खूप अडथळे आहेत, अडथळे खूप आहेत.
अरे बाबा, हे मोबाईल.
हे खोल नाही तर आपण घुसमटू.
थांब थांब.
काची खोल नाही तर घुसमटू.
सेनरूफ उघड्या, सेनरूफ.
हे आता उलटी गेलीस तू, व्हिडिओ उलटा उलटा.
ते करता येईल सर. थांब, आता येतात की ना सगळे? बाहेर बाहेर जाऊन थांबतो असेल, जा,
बाहेर उभा राहू.
पाऊस आला तर आतमध्ये. तर गाईज, आम्ही जातो आता रेडी व्हायला सगळे.
हा, आम्ही आता ready व्हायला
लगेच असं ट्रान्झिशन व्हिडिओ टाके, असं चेंज करून लगेच असेच बसेल.